श्री गुरुदेवदत्त. गुरुचरित्र अध्याय नऊ. कधी कधी जीवनात असा प्रश्न उभा राहतो की देव नेमका कुठे आहे? आपल्या डोळ्यांना तो दिसत नाही, पण संकट आल्यावर, दुःख आल्यावर एक अदृश्य हात आपल्याला उचलून धरतो, तो म्हणजे गुरु. गुरुचरित्राच्या नवव्या अध्यायात आपण पाहतो गुरुच्या संन्यास रूपातली दिव्यलीला. हा अध्याय आपल्याला शिकवतो की गुरुचा मार्ग नेहमीच रहस्यमय, पण तो भक्तांसाठी नेहमी कल्याणकारी असतो. आजच्या अध्यायात आपण ऐकू गुरुचं विरक्त जीवन, त्यांची दया आणि त्यांच्या चरणी आलेल्या एका भक्ताची हृदयस्पर्शी कथा. चला तर मन शांत करा आणि गुरुचरित्राचा अध्याय नऊ मध्ये प्रवेश करूया. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवित कर जोडून भक्तिभावे करोनिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुनी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे कथा अपूर्व देखा. तया ग्रामी रजक एका, सेवक झाला श्री गुरुचा. भक्तवत्सल श्री गुरुराव, जाणोनी शिष्याचा भाव, विस्तार करोनी भक्तिस्तव, निरूपित गुरुचरित्र. नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लोकव्यवहार संपादिती, त्रयमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान, त्यासी काय असे आचरण, लोकानुग्रहा कारण स्नान करीत परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी श्रीपाद यती यती येती स्नानासी, गंगा वाहत असे दशा दिशी, मध्ये असती आपण. तया गंगा तटकांत रजक असे वस्त्रधूत, नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया दंड प्रमाण करोनिया, नमन करी अतिविनया मनोवाक्काय कर्मे. वर्तता ऐसे एके दिवशी आला रजक ना नमस्कारासी, श्रीपाद म्हणती तयासी एक चित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी, का नित्य कष्ट तोसी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी, सुखे राज्य करी आता. ऐकता गुरुचे वचन, गाठी बांधी पल्लवी शकून, विनवितसे कर जोडून, सत्यसंकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चित्ता, सेवक झाला एक चित्ता, दुरोनी करी दंडवता, मठा गेलिया येण्याची परी. ऐसे बहुत दिवसावरी रजक तो सेवा करी, अंगण झाडी प्रोशी वारी, नित्य नेमे येणे विधी. असता एके दिवशी देखा, वसंत ऋतू वैशाखा, क्रीडा करीत नदी तटका, आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियांसहित राजा आपण, अलंकृत आभरण, क्रीडा करीत स्त्रिया आपण, गंगेमधून येतसे. सर्व दळ येत दोन्ही थडी, अमित असती हस्ती घोडी, मिरविता ती रत्नकोडी, अलंकृत सेवकजन. ऐसा गंगेच्या प्रवाहात राजा आला खेळत, अनेक वाद्यनाद गर्जत, कृष्णावेणी थडी येसी. रजक होता नमस्कारित, शब्द झाला तो दुश्चित, असे गंगेत अवलोकित, समारंभ राजयाचा. विस्मय करी बहुमानसी, जन्मोनिया संसारासी, जरी न देखिजे सौख्यासी, पशु समान देह आपुला.
धन्य राजयाचे जिने ऐसे सौख्य भोगणे, स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे, कैसा भक्त ईश्वराच. कैसे याचे अर्ज फळले, कवन्या देव आराधिले, कैसे श्री गुरु असती भेटले, मंग पावला ऐसी दशा. ऐसे मनी चित्तीत करीतसे दंडवत, श्रीपादराया कृपावंत, वळखिली वासना तयाची. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती, जाणोनी अंतरी त्याची स्थिती, बोलवूनिया पुसती काय चित्ती मनात. रजक म्हणे स्वामीसी, देखिले दृष्टी रायासी, संतोष झाला मानसी, केवळ दास श्री गुरुचा. पूर्वी आराधोनी देवासी, पावला आता या पदासी, म्हणून चित्ते तो मानसी, कृपा सिंधू दातारा. ऐसे अविद्या असबंदेसी, नाना वासना इंद्रियासी, चाड नाही या भोगासी, चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी, जन्मादारभ्य कष्टलासी, वाच्छा असे भोगावयासी, राजभोग तमवृत्ती. निववी इंद्रिये सकळ, नातरी मोक्ष नव्हे निर्मळ, बाधा करीती पुढे केवळ, जन्मांतरी परियेसी. तुष्ट वावया इंद्रियासी, तुवा जावे म्लेच्छवंशाशी, आवडी झाली तुझे मानसी, राजभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामीचे वचन, विनवी रजक कर जोडून, कृपासागर तू गुरुराज पूर्ण, उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण, द्यावे माते पुनर्दर्शन, तुझा अनुग्रह असे कारण, ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी, विदुरा नगरी जन्म घेसी, भेटी देऊ अंतकाळासी, कारणे असे येणे आम्हा. भेटी होताची आम्हासी, ज्ञान होल तुझे मानसी, न करी चित्ता भरवसी, आम्हा येणे घडेल. अनेक कार्यकारणासी, अवतार येऊ घेऊ परियेसी, वेश धरोनी संन्यासी, नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधिनी संबोधुनी, निरोप देती जाय म्हणून, रजक लागला तये चरणी, नमस्कारित तये वेळी. देखोनी श्री गुरु कृपामूर्ती, रजकासी जवळी पाचरिती, इह भोगीसी की पुढती, राजभोग सांग मज. रजक विनवित श्रीपादासी, झालो आपण वृद्ध वयसी, भोग भोगी न बाळभ्यासी, यो न गोड राजभोग. ऐकोनी रजकाचे वचन, निरोप देती श्री गुरु आपण, त्वरित जाई रे म्हणून, जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देत तया वेळी, तेजीला प्राण तत्काळी, जन्मत झाला म्लेच्छ कुळी, वैदुरा नगरी विख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगून विस्तारता, सिद्ध म्हणे नामधारका, आता चरित्र पुढती अवधारी. ऐसे झाली अवसरी श्रीपादराया कुरवपुरी, असता महिमा अपरंपारी, प्रख्यात असे परियेसा. महिमा सकळ सांगता, विस्तार होईल बहुकथा, पुढील अवतार असे ख्याता, सांगेन एक नामधारका. महत्व वर्णावया श्री गुरुचे, शक्ती कैची या वाचे, नवल हे अमृत दृष्टीचे, स्थान महिमा ऐसा. श्री गुरु राहती जे स्थानी, अपार महिमा त्या भुवनी, विचित्र जयाची करणी, दृष्टांते तुझ सांगेन. स्थान महिमा प्रकार सांगेन एक एकाग्र, प्रख्यात असे कुरवपुर, मनकामना पुरती तेथे. ऐसे कित्येक दिवसावरी श्रीपाद होते कुरवपुरी. कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होते तेथे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज पर्येसी श्री गुरु बैसले निजा नंदेसी. अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य जाण. कुरवपुरी असती आपण श्रीपाद निर्धार जाण. त्रयमूर्तीचा अवतार अदृश्य होऊन तया स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी. दृष्टांत सांगेन विस्तारोनी म्हणेन सरस्वती गंगाधरू. जे जन असती भक्त केवळ त्यासी दिसती श्री गुरु निर्मळ. कुरवपुर क्षेत्र अपूर्व स्थळ असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नामधारकासी तेची कथा विस्तारेसी सांगत असे सकळ कांसी गंगाधराचा आत्मज. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्यान सिद्ध नामधारक संवादे रजकवर प्रदान नाम नवमोऽध्याय ओवी संख्या बावन्न पूर्ण झालेला आहे अध्याय. श्री गुरु दत्तात्रय पर्णमस्तु. गुरुचरित्राचा हा नववा अध्याय आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, गुरुचा मार्ग कधी कधी कठोर वाटू शकतो, परंतु त्यामागे दडलेली कृपा समुद्रा इतकी विशाल असतं. गुरुचं जीवन म्हणजे त्याग, शिस्त, प्रेम आणि भक्तांसाठी अखंड करुणा. अध्याय नऊ सांगतो की जो गुरुवर विश्वास ठेवतो त्याच्या आयुष्यात कधीही अंधार टिकत नाही. आपणही आज एक संकल्प करूया, गुरुचं नाव, गुरुची कृपा आणि गुरुचरित्राचं वाचन आपल्या दैनंदिन श्वासासारखं बनवूया. गुरु आपल्या पावलांवर लक्ष ठेवून आहेत, आपण फक्त त्यांच्या मार्गावर चालत राहायचं आहे. श्री गुरुदेवदत्त. जय श्री नृसिंह सरस्वती. सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका.